हाय सर्वांना, कसे आहे सर्वजण? सर्वजण मस्त मजेत असतील. तर आम्ही पण आहे बरं का. आता आमची कामं चालू आहेत ना, त्यामुळे व्हिडिओ जरा येण्या झाले ती. तर इकडं बघा हो का, हे आळू बघा किती मोठा झाला आहे. पावसात एवढा मोठा झालेला आळू मी तुम्हाला ह्याच्या अगोदर बी दाखवलं होतं, पण ते कट करून घ्यायचं आहे. पण आता सध्या माझी कामं चालू आहेत ना, रानाला शेंगा काढायला चालू आहेत, अजून काही झाल्या नाहीत ना, त्यामुळं ते राहिले. तर आता रानात चालले बघा. स्वरा यश आहेत घरी, आता येतील. चला जाऊया, बघूया, तुम्हाला बी दाखवते मी किती झालेत काढून ते. इकडे इकडे बघा, चिक्या कसा कुत्र्याला ताणतोय. चिक्या, काय काय र? कुत्रा आलं इकडे, त्याला ताणतोय तो. मी यायच्या अगोदर इथे येऊन बसलाय ते. इकडे बी शेंगा वाळायला टाकायचे आहेत बघा. आता वाळायला टाकलेले नाहीत. आता घरातली सगळी कामं यावरून आत्ता मी आले. तर आता चला टाकून घेते. इकडे सगळं कोंबड्याने काटून घेतलेत बघा. इथे शेंगा खाली माती, इकडं पण तसंच केले. वल्ल्या शेंगा होत्या कालच्या, वेगळ्या ठेवल्या होत्या, तर हे पण सांडून घेतले ते. तर चला आता मी आवरून घेते, ही ही वाळा टाकून घेते आणि नंतर मग शेंगा तोडायला जाते. इकडे आणखी जनावर अशाच जागेला आहेत बघा. आता यांना बांधायचं आहे, बांधले नाहीत आणखी रानात नेऊन. भरपूर काम आहे ती, त्यामुळे काल काय मला व्हिडिओ नाही घेता आला. काय झालं स्वरा? तर आमची स्वरा बघा किती कामं करू लागते मला. आली शेंगा तोडला काय? शेंगा तोडला काय आली? हां खरं शेंगा तोडला काय आले? कपडे भिजायला हे घालते मी, तुम्हाला ते दाखवते. व्हिडिओ छोटासा घेतलेला आहे. तर कपडेही भिजाय घालते स्वरा. सगळं आवरू लागते कामं मला घरातली. तर चला.
तुम्हाला पुढच्या वेळेमध्ये मी म्हणलेलीच की की मम्मी काय करते बघा. चला आता मम्मी काय करते बघ. हो का, इथं खाली शेंगा सांडलेले आहे, जरा कागद वाटतं ना. हो का, शेंगा आहेत ना. हो का, मी शेंगा भरते. हो का, कशा वाळल्या शेंगा. हाय मित्रांनो, बघा हो का, मम्मी इथं शेंगा पसरते. लय वाळते पण तरी पण पसरायला लागते, जे चिकून निघतो. Bye bye.
तर झाले बघा आता सगळे शेंगाई पसरून झाले. इकडं इकडं वल्या होते ती थोडेसे टाकल्या, इकडं थोडे थोडे वाळलेले आहेत, इकडं टाकून घेतल्या. तर चला आता मला शेंगा तोडायला जाणार आहे. इकडं बघा शेळ्या सोडलेल्या आहेत. ते आता काय शेंगा तोडत तोडत त्याला लक्ष द्यायचं, त्यांच्यावर लक्ष राहतं. जनावर बांधायचे राहिलेत, तर यश म्हणला मी बांधतो, त्यामुळे यश बांधणार आहे जनावर. तर चला आता जाऊया शेंगा तोडायला. चल येते तू, चला.
तिकडं लय ऊन लागतंय.
थोडे आता ऊन जास्त पडले बरं का, पण थोड्या वेळ आता इथंच रानात बसून तोडणार आहे. नंतर जरा जास्त ऊन लागायला लागलं तर मग नंतर इकडं सावलीला बाबळी खाली इकडे घ्यायचं, शेंगा येल उपटून न्यायचे, तिथं तोडायचे. तर इकडलं सगळं झालंय, इकडलं थोडंसं राहिलं बघा. काल मी थोडंसं येल उपटून ठेवलेलं होतं, आज फक्त तोडायला चालू करायचं आहे. तर ही इथं बघा, हे सगळे आहेत नाही, येल उपटून इकडे ठेवले ते तिथेपर्यंत इथे बघ. तर चला आता एक दोन दिवस, आणखीन 2 दिवस तर लागतील मला, का तर मी एकटीच येल उपटते आणि एकटीच तोडते ना, त्यामुळे उशीर लागते. तर आता एक दोन दिवस असंच होणार आहे. चिक्या चल, कसं आहे चिक्या? चिक्या काय हुडकतोय काय माहीत. इकडं बघा रानात अशी जास्त मी शेळ्या इकडे आल्या शेंगा कसं असतं. सगळे ती कोंबड्या पण नंतर इसकटतेत, शेळ्या बिस्कटतेत. मी आत्ताच गोळा करून सगळं वरती टाकलं, पसरलं शेंगा, तो पण हे आल्या.
तो लांब का नाही लागली बरं?
चला त्यांना बांधूनच टाकते. हे असंच पळवतील मला, शेंगा बी तोडू देणार नाही. आहे का नाही स्वरा? का तुझं लक्ष ठेवते? हां ठेवते ठेवते, लक्ष ठेवते, लक्ष ठेवते.
ठेवते.
बरं चला, ओके सर्वांना, तर बाय.